जबरी चोरी प्रकरणी 4 आरोपींना जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथून अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला. या प्रकरणात 13 मार्च 2024 रोजी सदर बाजार पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे क्रमांक 183/2024 अन्वये भादवी कलम 392, 341, 504, 506, 143 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे 135 प्रमाणे यातील आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये फिर्यादी हे दिनांक 11 मार्च 2024 रोजी सायंकाळी 4:15 वाजेच्या सुमारास जिल्हा परिषदेतील भूसंपादन कार्यालयाचे सार्वजनिक ठिकाणी जात असताना यातील आरोपींनी होडगी गावातील शेताबाबत वाद चालू असलेल्या प्रकरणासंबंधी विचारणा केली असता यातील सर्व आरोपी मिळून फिर्यादी यांच्या अंगावर धावून गेले व त्यांना शिवीगाळी केली. तसेच त्यांना खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण सुद्धा केली आणि फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची 4 तोळ्याची चैन देखील चोरून नेली होती, अशा आशयाची फिर्याद देण्यात आली. सदर जमीन ही चेन्नई सुरत बायपास हायवेमध्ये गेल्याने संबंधित त्या जमिनी संबंधित भूसंपादन कार्यालय येथे तारखा सुरू होत्या व यातील फिर्यादी यांनी आरोपीच्या वडिलांना जमीन हिसकावल्याचा राग मनात धरून संबंधित आरोपींनी गैरप्रकार केला होता. आरोपींनी आपला अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी आरोपींचा अटकपूर्व जामीन अर्ज सशर्त मंजूर केलाय. यात आरोपीतर्फे advocate Kadir Awati, advocate Dattatray Kapure, advocate Nilesh Kattimani, advocate Suhel Rampure यांनी काम पाहिले.